1:30 वाजतोय. मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र आपण ऐकू शकाल. त्यानंतर 1 वाजून 40 मिनिटांनी नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र आपल्याला ऐकता येईल. त्याआधी ठीक 1:30 वाजता मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी MUMBAI. राजेश शिरभाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी देशाला संबोधित करणार. देशाची फाळणी आणि भीषण संहाराच्या स्मृतिप्रित्यर्थ देशभरात विभाजन विभीषिका दिवसाचं आयोजन. भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रामध्ये हलवण्याच्या निर्देशाला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवरचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला. आणि विख्यात हॉकीपटू वीसे पेस यांचं निधन. देश 79वा स्वातंत्र्यदिन साजरा करण्यासाठी सज्ज होत आहे. नागरिकांच्या उत्साहाला उधाण आलं असून नव्या आकांक्षा, नवी स्वप्न आणि नव्या आशा यांचा जागर उद्या साजऱ्या होणाऱ्या या राष्ट्रीय सणाच्या निमित्तानं केला जात आहे. दिल्लीसह देशभरात कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशवासियांना संबोधित करणार आहेत. हे संबोधन संध्याकाळी 7 वाजल्यापासून आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व केंद्रांवरून प्रसारित केलं जाईल. त्यानंतर या संबोधनाचं इंग्रजी भाषांतर प्रसारित होईल. या संबोधनाचा स्थानिक भाषांमधला अनुवाद रात्री 9:30 वाजता प्रसारित होणार आहे. यामुळे आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं संध्याकाळी 7 वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र आज संध्याकाळी 6:45 वाजता प्रसारित होईल. 79वा स्वातंत्र्य दिन सोहळ्यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या नवी दिल्लीत लाल किल्ल्यावर ध्वजारोहण होणार आहे. त्यानंतर ते राष्ट्राला संबोधित करतील. यावर्षीच्या स्वातंत्र्यदिन सोहळ्याची संकल्पना नवा भारत अशी आहे. लाल किल्ल्यावरचं सादरीकरण पाहण्यासाठी विविध क्षेत्रातल्या सुमारे 5000 खास पाहुण्यांना आमंत्रित केलं आहे. पहिल्यांदाच स्वातंत्र्य दिनाच्या संध्याकाळी देशभरात 140हून अधिक प्रमुख स्थळांवर भूदल, नौदल, हवाई दल, भारतीय तटरक्षक दल, राष्ट्रीय सुरक्षा दल, आसाम रायफल्सच्या बँडद्वारे प्रदर्शनं आयोजित करण्यात येणार आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर 1090 पोलीस, अग्निशमन कर्मचारी, होमगार्ड, नागरी संरक्षण आणि सुधारात्मक सेवेतल्या कर्मचाऱ्यांना सेवा आणि शौर्य पदकं जाहीर झाली आहेत.
यामध्ये MAHARASHTRAतल्या पोलीस सेवेतल्या 49, अग्निशमन सेवेतल्या 8, होमगार्ड 5 तर सुधारात्मक सेवेतल्या 8 कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. स्वातंत्र्यदिनाच्या निमित्तानं सीमा सुरक्षा दलही 16 जवानांना अत्युत्तम वीरतेसाठी आणि अद्वितीय शौर्यासाठी गॅलंट्री पदकं प्रदान करणार आहे. देशभरात आज विभाजन विभीषिका दिवस पाळला जात आहे. स्वातंत्र्याच्या उंबरठ्यावर देशाची झालेली फाळणी आणि त्यावेळेस झालेल्या भीषण संहाराच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिवस पाळला जात आहे. या अनुषंगानं देशभरात आज फाळणीच्या आठवणी दाखवणाऱ्या छायाचित्र प्रदर्शनांसह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यानिमित्त सामाजिक माध्यमावरच्या संदेशात फाळणीच्या काळात आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या लाखो निरपराध नागरिकांना, शूरवीरांना आणि बेघर झालेल्या असंख्य कुटुंबांना आदरांजली अर्पण केली. जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा पुन्हा बहाल करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी या याचिकेला विरोध दर्शवल्यानंतर सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई आणि न्यायमूर्ती के. विनोद चंद्रन यांच्या पीठानं जम्मू काश्मीरमधल्या सद्यस्थितीकडे दुर्लक्ष करता येणार नाही असं सांगून पहलगाम दहशतवादी हल्ल्यांकडे लक्ष वेधलं. या मुद्द्यावर काम करण्यासाठी 8 आठवड्यांचा अवधी द्यावा अशी मागणी सॉलिसिटर जनरल मेहता यांनी केली. यावर 8 आठवड्यानंतर लगेचच उत्तर दाखल करायचे निर्देशही सरन्यायाधीशांनी दिले. राजकीय व्यक्तींकडून वापरण्यात येणाऱ्या वोट चोरी या शब्दावर केंद्रीय निवडणूक आयोगानं आक्षेप घेतला आहे. अशा प्रकारचे शब्द भारतीय मतदारांच्या प्रतिष्ठेवर आणि आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या प्रामाणिकपणावर आघात केल्यासारखे असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. एक व्यक्ती एक मत हे तत्व पहिल्या निवडणुकीपासून लागू असून बोगस मतदानाच्या तक्रारी पुराव्यानिशी सादर केल्या पाहिजेत. एका व्यक्तीनं दोनदा मतदान केल्याचा पुरावा असल्यास तो आयोगाकडे सादर करावा असंही आयोगानं म्हटलं आहे. दिल्ली राष्ट्रीय राजधानी क्षेत्रातल्या सगळ्या भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रामध्ये हलवण्याच्या निर्देशाला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं आज निकाल राखून ठेवला. न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि न्यायमूर्ती आर. महादेवन यांच्या पीठानं या विषयाची स्वतःहून दखल घेऊन दिलेल्या निर्देशावर न्यायमूर्ती विक्रम नाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती एन. व्ही. अंजरिया यांच्या पीठानं सुनावणी घेतली. या कुत्र्यांना हलवण्याचे निर्देश यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या इतर पीठांनी तत्सम प्रकरणामध्ये दिलेल्या निर्देशांशी विसंगत असल्याचा मुद्दा काल काही वकिलांनी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यासमोर उपस्थित केला होता. त्यानंतर हे प्रकरण 3 नव्या न्यायाधीशांच्या पीठाकडे देण्यात आलं.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. विख्यात हॉकीपटू वीसे पेस यांचं आज कोलकाता इथं वयाच्या 80व्या वर्षी निधन झालं. प्रसिद्ध टेनिसपटू लिएंडर पेस यांचे ते वडील होते. गेल्या काही वर्षांपासून ते पार्किन्सन्सनं आजारी होते आणि त्यांना मंगळवारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांची प्राणज्योत मालवली. 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकणाऱ्या भारताच्या हॉकी संघात वीसे पेस यांचा समावेश होता. क्रिकेट, फुटबॉल आणि रग्बीचं मैदानही त्यांनी गाजवलं. 1996 ते 2002 या काळात भारतीय रग्बी फुटबॉल संघटनेचे ते अध्यक्षही होते. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पुरामुळे बाधित झालेल्या भागातल्या परिस्थितीचा आज आढावा घेतला. वैशाली, पाटणा, बेगसुराय आणि मुंगेर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागाचं मुख्यमंत्र्यांनी हवाई मार्गे सर्वेक्षण केलं. राज्यातल्या गंगा, गडक, कोसी, बागमती आणि महानंद या प्रमुख नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं 10 जिल्ह्यांना पुराचा फटका बसला आहे. त्यामुळे 25 लाख नागरिक बाधित झाले आहेत. हिमाचल प्रदेशात सुरू असलेल्या पावसामुळे आणि ढगफुटीमुळे पंजाबमध्ये नद्यांची जलपातळी वाढली आहे. सतलज आणि बियास नद्या धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. नागरिकांसाठी अन्न, पाणी, औषधं आणि इतर आवश्यक व्यवस्था करण्यात आली असल्याचं प्रशासनानं सांगितलं. बाधित क्षेत्रांमध्ये राज्य आपत्ती दल आणि वैद्यकीय चमू सज्ज असून नियंत्रण कक्षही स्थापन करण्यात आला आहे. पठाणकोट डलहौसी छंबा राष्ट्रीय महामार्ग हलक्या वाहनांसाठी सुरू करण्यात आला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. MUMBAIतल्या कबूतरखाना बंदीचा निर्णय उच्च न्यायालयाचा असून तो सर्वांनी पाळला पाहिजे, असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. त्यामुळे कोणीही कबुतरांना खायला घालू नये, असंही ते म्हणाले. स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदीचा निर्णय हा लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रकार आहे, असंही त्यांनी सांगितलं. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांची पुनर्तपासणी करण्यात यावी, असं आवाहनही त्यांनी केलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत उद्या होणाऱ्या बैठकीत युक्रेनबाबत एकतर्फी तोडगा काढू नये, असं आवाहन युरोपियन नेत्यांनी केलं आहे. जर्मनीचे व्हाईस चान्सलर फ्रेडरिक मर्ज यांच्याबरोबर झालेल्या दूरदृश्य बैठकीत हे आवाहन करण्यात आलं. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आपल्या अटी आणि शर्तींवर युद्ध थांबवतील, अशी भीतीही अनेक युरोपियन देशांनी या बैठकीत व्यक्त केली आहे.
ट्रम्प यांनी या नेत्यांना आश्वस्त केलं आहे की बैठक संपल्यानंतर ते चर्चेचा तपशील त्यांना सांगतील. पुतीन यांच्याबरोबरची बैठक चांगली झाल्यास त्यापाठोपाठ पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यात बैठक घडवली जाईल, असंही ते म्हणाले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज संध्याकाळी देशाला संबोधित करणार. देशाची फाळणी आणि भीषण संहाराच्या स्मृतिप्रित्यर्थ देशभरात विभाजन विभीषिका दिवसाचं आयोजन. भटक्या कुत्र्यांना निवारा केंद्रांमध्ये हलवण्याच्या निर्देशाला स्थगिती देण्याची मागणी करणाऱ्या याचिकांवरचा निकाल सर्वोच्च न्यायालयानं राखून ठेवला. आणि विख्यात हॉकीपटू वीसे पेस यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.